ते ते क्लास करताना आम्हाला एवढा आनंद होत होता किंवा आम्हाला शिकताना एवढे बरे वाटत होते. आज सहा महिने झाले आम्ही त्यांच्याकडे क्लास करत आहे, जे की पब्लिकली बाहेर लोक दोन महिन्यामध्ये सुद्धा ते क्लास संपवू शकतात, पण सरांनी आम्हाला सहा महिने झाले क्लास खूप छान प्रकारे आणि समजत नसलं तर समजून सांगून प्रॅक्टिकल करून त्यांनी आमच्याकडून घेतले आहे. प्रत्येक गोष्ट गैरहजर आम्ही ज्यावेळेस राहतो किंवा काही अडचणीमुळं आम्ही क्लास जॉईन नाही करू शकलो तर सर दुसऱ्या दिवशी आम्हाला पूर्णपणे मार्गदर्शन देत होते. आम्ही कधीही कॉल केला तरी कॉल उचलून ते आमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व करत होते. आणि प्रत्येक व्यक्तीकडून, प्रत्येक जेवढे आम्ही लोक होतो बरोबर, सगळ्यांचे वैयक्तिक जे प्रॉब्लेम असेल ते त्यांच्या प्र लेवलप्रमाणे किंवा त्यांच्या पद्धतीने त्यांनी आमचे सॉल्व केले आहे. कारण की ज्या गोष्टीमध्ये रेकीचा काही संबंध नसताना सुद्धा सरांनी आम्हाला खूप छान प्रकारे मार्गदर्शन दिलेले होते. सरांनी पहिली लेवल आम्हाला शिकवली. पहिली लेवल शिकवायलाच त्यांनी आम्हाला दोन महिने लावले. त्या दोन लेवलमध्ये त्यांनी पूर्ण प्रॅक्टिकल करून घेतली, आमच्याकडून अभिषेक करून घेतला. त्याच्यानंतर त्यांनी सेकंड लेवलमध्ये आम्हाला तीन सिम्बॉल दिले. ते सिम्बॉल आम्हाला सिम्बॉलची प्रॅक्टिस करून घेतली. प्रत्येक गोष्ट त्यांनी आमच्याकडून स्वतःहून करून घेतल्या. त्याच्यानंतर त्यांची फी एवढी होती की बाहेर फर्स्ट लेवलला जेवढी फी द्यायला लागते तेवढी आमची ग्रँड मास्टरला फी घेतली आहे. वैयक्तिक त्यांनी आम्हाला रेकीचा अनुभव सांगायचा म्हटला तर स्वतःमध्ये कॉन्फिडन्स वाढला, स्वतःमधली इच्छाशक्ती वाढली. काही गोष्टींना निगेटिव्ह झालो होतो आम्ही, काही गोष्टी इच्छा नसताना आजारामध्ये कायम आजारी कायम आजारी. सहा महिने झाले रेकी जसा क्लास आम्ही चालू केला तेव्हापासून मी आजारी पण पडलेली नाही. एवढा आम्हाला रेकीमुळे फायदा झालेला आहे. आणि एवढे समजून कुणीच शिकू शकत नाही. जसे प्ले ग्रुपच्या मुलांना कसं प्रत्येक गोष्ट समजून सांगितली जाते, त्याचप्रमाणे सर प्रत्येक गोष्ट आमच्याकडून फिरून फिरून करून घेत होते. सरांचं सांगायचं म्हटलं तर क्लास एवढा छान आहे. आम्हाला कोणी माहिती दिली नव्हती. आम्ही असंच यूट्यूबवरती सर्च मारत असताना सरांचा व्हिडिओ आला. त्यानंतर सरांना आम्ही कॉल करून ॲडमिशन घेतलं. खूप असे चांगले अनुभव होते. पॉझिटिव्ह, प्रत्येक गोष्ट पॉझिटिव्ह घडत गेली. त्याच्यानंतर सरांनी ची बॉल बनवायला शिकवला. तिसऱ्या लेवलमध्ये आम्हाला अजून परत सिम्बॉल गेले. तेवढे सिम्बॉल वापरून आम्ही प्रत्येक गोष्ट, आमच्या घराचं प्रोटेक्शन, गाडीचं प्रोटेक्शन, आमचं स्वतःचं प्रोटेक्शन, प्रत्येक गोष्ट आम्ही हील करायला लागलो. दुसऱ्यांना पण आम्ही काही गोष्टी सांगायला लागलो. खूप बरे वाटले सरांबरोबर आम्ही हे आता वाटत नाही आहे क्लास आमची संपायची वेळ आली, क्लास संपावं वाटत नाही, कारण की क्लास संपला तर रोजचं आमचं जे संध्याकाळी साडेनऊ वाजता भेटणं व्हायचं ते कदाचित होऊ शकणार नाही. सरांचे दुसरे क्लास राहतात, भरपूर क्लास असतात त्यांचे. बघू आता त्या क्लासच्या निमित्ताने आम्ही त्यांच्याबरोबर भेट त्यांची भेट घेण्यासाठी आम्ही ते क्लास जॉईन करणार आहोत. Thank you, धन्यवाद. हरिओम.